ओय!
पण हनुमंत काळे आलेला आहे, विनायक दिडवाग आलेला आहे.
झाली कुस्ती, कुस्ती झाली.
सामुदायिक शेती सेवा सोसायटीचे चेअरमन जगन्नाथ निवृत्ती माने साहेब आपण आकड्यावरती या.
शूटिंग हे बंद होती. त्यानं काढले.
सचिन दुर्योधन गायकवाड सेठ गलाय उद्योजक आपण आकड्यावरती या.
बघ बघ, जा इथं जा पुढं.
विनायक दिडवाग आलेला आहे. तुफान ताकद लाभलेला पलवान कांताबा तरंगीचा पट्टा आहे आणि हनुमंत काळे अशी कुस्ती आकड्यावरती चालू होते. सुभाष काटकर वडजलकर त्या कुस्तीला पंच म्हणा. सुभाष काटकर वडजलकर ही कुस्तीचा ताबा घ्या. आणि आता दोन कुस्त्या राहिल्या, फक्त दोन कुस्त्या. श्री जगन्नाथ निवृत्ती माने साहेब आणि पलीकडा राजेंद्र रुपनवर नाचायला लागला महान पहलवान पोपट रुपनरेंचा चिरंजीव आणि पट्टा.
दुधाची शूटिंग चालू आहे, दुधाच काढतोय मी.
सामुदायिक शेती सेवा सोसायटीचे चेअरमन जगन्नाथ निवृत्ती माने साहेब, सचिन दुर्योधन गायकवाड सेठ यांच्या वतीनं 41,000 रुपये इनामाची कुस्ती आणि संग्राम चव्हाण आक्रमक शुभम दुधाळ गर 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 गर. अरे बाप रे बाप, निकाल. अरे अरे बोले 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 बोले. ओहो, काय कुस्ती चालू आहे बघा, वादळी कुस्ती चालू आहे, वादळी कुस्ती. माझ्या समोर एकदा साईडला सरा. रामदास बाबर वस्ताद यांच्या वतीनं पोपट रुपनर यांचे चिरंजीव राजेंद्र साहेब 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
शूटिंग दाव,
वाकरीची गाडी चाललेली आहे. फार तुफान कुस्त्या दोन्ही.
शूटिंग बघा मला.
बाबर सर, विक्रमबा बाबर सर यांच्या वतीनं 200 रुपये, 100 रुपयाचं बक्षीस. हो, आजच्या मैदानातली 5 नंबरची कुस्ती सुरुवात होते.